एक शब्द आबानं काढल्यानंतर तो पाळला जाणार नसेल. आणि नुसता आबाच्या कडेने आबा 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 उचल आहे का कवा ह्या लगीन पोरीचा एवढा धंदा करणार असाल, आबा कवाच मोठा होत नसेल. साहेब बंद करतो, एकच उदाहरण आबा तुम्हाला देतो तुमच्यासाठी. तुम्हाला पुढं आमच्या खुर्च्या तुमच्या ताब्यात यायच्या पेटायच्या नाही. इकडं कोणी दिल तर चला सांगोल्याला उभा राहा, माझं गुडघाता काम करणार. लग्नात भाषा मागं कोण उभा असतं, मोठ्यानं बोलायचं हाय का नाही बाबा? अरे कुठून काय दिलं नाही, नाही सांगोल्यात नाव निवडून आणलं बापाच्या आवडा राजाराम नाव लावत. निवांत राहा तुम्ही, आता काळजी करू नका. तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा जो माणूस या राज्यात पूर्ण कोणाची ताकद आणि शक्ती आहे तुमच्या शेजारी. आमचं काय, आम्ही भिकारी. 1100 मतं साहेब शिवसेनेत, 4ला 1300, 9ला 1100, 14ला तुम्ही आम्हाला राजमार्ग दिला. साहेबांनी सांगितलं तिकीट भाजपचं जुळत नाही, शिवसेनेत जावा. खरं खोटं साहेबांनी भाषणात सांगायचं. मग गेलो शिवसेनेत. महाराष्ट्र राजकारणात ज्याला भीष्माचार्य म्हणून ओळखलं जातं ते आमचे भाई स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख साहेब. त्यांनी पहिला फोन झपटे सरला केला. काय बापूला मी हुशार समजत होतो, पक्ष चुकला म्हणला बापू. बर, घरी आलो, सुभाष नाना धाकट्या बाबूने शिव्या द्यायला सुरुवात केली. मग नाना कसा होता माझ्यापेक्षा तुम्हाला चांगला माहिती. मी आपला बसताना नाना पासून 4 फूट लांब बसू, त्याचा दणका पडला पडतो मानकुटुंब मोडायचं, आपलं लांब बसू. कुणालाच आवडलं नाही, मला आवडलो, मनापासून आवडलो. आणि 1109 साली मत आहे ते तुम्ही यादी काढून बघा मताची. 14 साली साहेब मी धनुष्यबाणाला 76,000 मतं घेतली. किती घेतली? 76,000 मतं 4 महिन्यात मी वाढवली. कशा काय शहाजी पाटलाची ताकद आहे, पैसा आहे, साखर का काय आमच्याकडे, पिठाची गिरणी लायला का त्यांचं बिगडा बिगडे बघितलं मन भरतं, आईला बरं झाला आपल्या भानगडीला आपण नाही. कधी आबाचं बिघडतंय, कधी कल्याणचं बिघडतंय, कधी कोणाचं बिघडतंय, नको रे बाबा. म्हणजे जे त्याला जे ते जमते, आपल्याला उद्योग नाही जमायचा. लय झालं तर आमचा आबा काय काम, आणि जरा लवकर न्या की आमचा ऊस, तेवढा पैसा नाही तर खर्चा एवढाच होशील आमचा, आमचं काय आहे. हे घडलं एवढ्यासाठी माझ्या प्रत्येक मतदारानं, प्रत्येक माझ्या कार्यकर्त्यानं एका क्षणात विचार बदलला. नेत्यानं सांगितलंय, मी सांगितलं, फडणवीस साहेबांनी सल्ला दिलाय, चला ह्या सल्ल्यात कधी नाही कधी आयुष्याचं कल्याण होईल.
यामुळे 76,000 होते. उद्या मत ना मत तुमचं हे निंबाळकर साहेबांसाठी आहे, हे सातपुतेसाठी आहे, दिसायला ते आहे, पण तुमचं प्रत्येक मत हे अभिजित आबाला मोठं करण्यासाठी मत आहे. जाणीव ठेवून आज साखर कारखाना वैभवशाली आणि भरभराटीनं चालवण्यासाठी उद्याचं मत आहे. मी कळकळीने एवढंच सांगतो, मत धनाधन तुमच्या गावातनी वाढवा. रपारप आम्ही साहेबाच्या पाय सोडत नाही. मी मला तुम्ही काळजी करू नका, सगळं तुमचं जिथल्या तिथं चांगलं होईल, पण आधी आपलं काम करून दाखवा, तर पुढं तोंड घेऊन जायला मुंबईला आम्हाला वाटाय. तुम्ही जर हा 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 हो केलं, आमचंही परत वर हा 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 हो झालं. तेवढं काय भानगडीत पडू नका. घर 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 मत मत पिंजून काढा. कारखान्यासाठी आबासाठी, कारखान्यासाठी आबासाठी कमळ, एवढीच गोष्ट. पटलं का? जय हिंद, जय महाराष्ट्र.